कुरुंदवाड येथे अनधिकृत बांधकाम सुरू असून या विरोधात तक्रार दाखल झाली आहे. तक्रार अर्जावरून बांधकाम विभाग काय कारवाई करणार याकडे शहरातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. शहरातील काही मिळकतधारकांनी आपल्या मिळकतीमध्ये निवासी घर, दुकानगाळे आदी विनापरवाना बांधकामे सुरू केली आहेत. अशाच पद्धतीचे दर्गा चौकामध्ये बांधकाम सुरू असून त्याविरोधात वीस जून रोजी बांधकाम विभागाच्या नगररचना व मूल्यनिर्धारण विभागाकडे तक्रार अर्ज दाखल झाला आहे. यामध्ये तक्रारदाराने या बांधकामाच्या पायऱ्या मुख्य रस्त्यावर येणार असल्याने रहदारीला अडथळा होणार आहे अशी तक्रार केली आहे. नागरिकांनी पालिकेच्या नियमावलीच्या अधीन राहून बांधकाम करणे आवश्यक असताना सर्रास नियम डावलले जात आहेत. पालिकेच्या बांधकाम विभागाकडूनही याकडे दुर्लक्ष केले जात आहे. आता शहरामधील बेकायदेशीर बांधकामाबाबत तक्रारी होऊनही त्यांना कोणाचे अभय आहे अशी उलटसुलट चर्चा नागरिकातून होत आहे.